ऊस पिकवत नाही त्यांच्या मनामध्ये एक तयार झालेली आहे. ऊसाचं क्षेत्र वाढलं त्याला आणखीन एक कारण पाण्याची उपलब्धता आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होत नव्हता, म्हणून ऊसाचं उत्पादन, ऊसाचं क्षेत्र वाढलं, हा एक महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग उत्पादक एरिया वाढला ऊसाचा, त्यावेळी काही कीड आणि रोग नव्हते. पण गेल्या 2-4 वर्षाचा जर आपण विचार केला तर ऊसावर हुमणी आहे, खोडकीड आहे, पांढरी माशी आहे. रोगाच्या बाबतीत जर आपण विचार करायचं झालं तर करपा, तांबेरा आणि पिवळ्या रंगाच्या ठिपके येऊ घातलेला नवीन एक रोग आता ऊसावर येऊ घातला आहे. या सगळ्याचं नियंत्रण करायचं म्हटलं तर आज माळवं म्हणजे भाजीपाल्यावर जेवढं आपण औषध मारतो तेवढं आज ऊसावर मारायची आपल्याकडे पाळी आलेली आहे. पण प्रश्न असा आहे की ऊसावर औषध मारायचं कसं? ज्या ज्या वेळेला आम्ही शेतकरी मेळाव्यामध्ये जातो त्यावेळी प्रामुख्यानं शेतकरी बंधूंचा एकच महत्त्वाचा प्रश्न असतो की पिकाला लागणाऱ्या हुमणीविषयी बाजारामध्ये असलेल्या सगळ्या कीटकनाशकाचे प्रयोग आम्ही घेतले, कीटकनाशकानं हुमणीचा बंदोबस्त होत नाही, होणारही नाही, होणारही नाही. त्याचं कारण असं, हुमणीचे भोंगे बाहेर कधी पडतात, कुठल्या झाडावर जातात, अंडी कुठं घालतात, कुठली अळी नुकसान करते, कोणतं औषध कोणत्या वेळेला कोणत्या पद्धतीनं वापरायचं याच्याबद्दल इतंभूत माहिती जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत नुसत्या कीटकनाशकानं हुमणीचा बंदोबस्त होणार नाही हे सांगायसाठी आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या राजश्री छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये हुमणीच्या नियंत्रणासाठी जे संशोधन झालं ते आपल्या पदरामध्ये टाकायसाठी आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. हे सांगत असताना नुसतं बोलणार नाही, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथून जाताना तुमच्या मनामध्ये हुमणीच्या नियंत्रणाविषयी आत्मविश्वास निर्माण केल्याशिवाय तुम्हालाही जाऊ देणार नाही आणि मी इथनं जाणार नाही. काय संशोधन केलं ते मी आपल्याला या ठिकाणी दाखवतो. हुमणीच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचा भाग मी आपल्याला सांगतो. हुमणीनं नुकसान झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हुमणी लागली. कदाचित कीटकनाशक वापरून हुमणीचा बंदोबस्त निश्चितपणानं होत असेल, पण झालेलं नुकसान भरून येत नाही. म्हणून आपण म्हणतो की कीटकनाशक वापरून सुद्धा हुमणीचा बंदोबस्त झाला नाही. सुरुवातीला अशा प्रकारचं शेतामध्ये दिसतं. शेतकरी बंधूंच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की पाणी कमी पडलं असेल, लागवड लागू पडली नसेल, आमचं जरा लक्षच नाही, त्याच्यामुळे असं झालं असेल वाटत असेल. पण हुमणी लागली हे कधी कळतं? ज्यावेळी संपूर्णपणे नुकसान झालेलं असतं त्यावेळी कळतं हुमणी लागली, आणि त्यावेळी कीटकनाशक वापरून काहीही उपयोग होत नाही, झालेलं नुकसान अजिबात भरून येत नाही.
हुमणीचं नुकसान कसं होतं हे मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय. कसं नुकसान झालेलं आहे बघा. कारखान्याला नोंद झालेला ऊस आणि तुटून गेलेल्या ऊसाचं जर ॲव्हरेज काढलं तर 32 ते 35 टन प्रति एकर आहे. असं नुकसान झाल्यानंतर तेवढं येणार आहे काय मला सांगा, किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतं याची जाणीव मला या निमित्तानं आज आपल्याला करून द्यायची आहे. किती मोठ्या प्रमाणात नुकसान आहे बघा. बरं, हे नुकसान कधी झाले? भरणी झाल्यानंतर झाले, म्हणजे खतं वगैरे सगळी आपण घातलेली आहे, म्हणजे डबल नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळे माझी अशी विनंती आहे आपल्याला की हुमणीच्या विषयी संपूर्ण माहिती करूनच त्यासाठी नियंत्रणाची उपाययोजना आपण आणणं अत्यंत गरजेचं आहे. 32 ते 35 टन एकरी हा सर्रासरापणे एकरी उतार आहे. 50 टनाच्या खाली ऊस परवडत नाही असं अर्थशास्त्रज्ञ आपल्याला सांगतात. अशा प्रसंगी ऊस आपण का घेतो याच्याकडे गांभीर्याने बघायचा दृष्टिकोन आपल्याला निश्चितपणानं ठेवावा लागणार आहे. आपल्या या कर्नाटकाच्या बॉर्डरला ते शेतकरी हुमणी दाखवायला आला, नुकसान किती झाले म्हणजे आपल्यासारख्या बऱ्याचशाच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलाय. त्याचं कारण मी आपल्याला या ठिकाणी दाखवायला लागलेलं आहे. तो शेतकरी ओरडायला लागलाय, हातात हुमण्या घेऊन दाखवायला लागलाय, नुकसान कसं झालं, ऊसाला मुळं नाहीये, ऊसाला वजन येत नाही. एकदा ऊस मेला की कारखान्याला गाळपासाठी तो योग्य राहत नाही. किती मोठ्या प्रमाणात नुकसान होते याची जाणीव मला या निमित्तानं आपल्याला करून द्यायची आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर दोन प्रकारच्या हुमण्या आपल्याकडे आहेत. एक आहे नदीकाठापुरती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या भागामध्ये सगळ्या नदीच्या काठाला ही हुमणी फार मोठ्या प्रमाणाची आहे. या हुमणीला लिकोफोलिस लिपिडोफोरा असं म्हणतात. याचं वैशिष्ट्य असं, खरीपाला कमी म्हणजे लावणीला कमी, पण खोडव्याला मात्र 100% नुकसान याचं आपल्याला झालेलं दिसून येते. आपल्या भागामध्ये कारखाना कृषी विभाग आणि कृषी महाविद्यालयाच्या मार्फत जे संशोधन केलं गेलं त्यामध्ये आपल्याला ह्या हुमणीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात दिसून आला. याला होलोट्रकिया सिराटा असं म्हणतात किंवा माळावरची हुमणी असं म्हणतात. आपल्या कारखान्याने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपला कारखाना हा पहिला आहे. चेअरमन साहेब, मुद्दाम मी आपलं अभिनंदन करतो की 71 लाख रुपये आपण शेतकऱ्यांना हुमणीचे भुंगे गोळा करायसाठी वापरलेले आहेत. ह्याच्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव कमी झालाय, थोड्या प्रमाणात निश्चितपणानं झालाय, पण 1 कोटी 40 लाखाचं कीटकनाशक जरी वापरलं असतं तर एवढा बंदोबस्त झाला नसता. म्हणून कारखान्याचे चेअरमन साहेब, सर्व संचालकांचं आणि ज्यांनी मदत केली त्या शेती विभागाचं आणि आपल्या शेतकऱ्याचं पूर्णतः मी आपल्याला अभिनंदन करतो. ज्या वेळेला आपण भुंगे गोळा करतोय त्यावेळेला अशा दोन प्रकारचे भुंगे आपल्याला दिसतात. हे बघितल्यानंतर कदाचित हे काही वेगळं आहे काय असं आपल्या मनामध्ये शंका येऊ नये यासाठी मी आपल्याला दाखवतोय. उजव्या डाव्या बाजूची हुमणी आहे ती सोयाबीन, भात आणि भुईमुगातली आहे आणि उजव्या बाजूची जी हुमणी आहे ती ऊसाच्या क्षेत्रातली आहे. हुमणीच्या अळीनं अगोदर काय खाल्लं ह्याच्यावर त्याचा रंग अवलंबून आहे. गोळा करताना आपल्या मनामध्ये द्विधा मनस्थिती होऊ नये म्हणून दाखवण्याचा केलेला प्रयत्न. नर आणि मादीमधला फरक मी दाखवतो मी आपल्याला या ठिकाणी. किती माद्या गोळा केल्या म्हणजे किती प्रमाणामध्ये हुमणीचा बंदोबस्त केला याचा एक अंदाज शेतकरी बंधूंना यावा त्यासाठी केलेला हा प्रयत्न. डाव्या बाजूला बघा, थोडी मागची बाजू आहे आणि थोडीशी गोलाकार आहे, इकडं थोडी लहान आहे आणि ही त्यामुळं ही जी आहे ती मादी आहे, लहान आहे ती मादी आहे, त्याच्यामुळं अंडी घालायला फार मोठ्या प्रमाणात मदत होते. नर मादीचा फरक कळला की आपल्याला किती प्रमाणात हुमणीचा बंदोबस्त केला याचा अंदाज यावा यासाठी या ठिकाणी मी एक चार झाडं आपल्याला दाखवली आहेत लिंबाची. ही लिंबाची झाडं शेताच्या बांधावरची आहेत, भात, सोयाबीन, भुईमुग आणि ऊसाच्या बांधावरची आहेत. जर शेंडे आपण काळजीपूर्वक बघितले तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी शेंडे खाल्लेले आहेत. रस्त्यानं जाताना कुठल्या लिंबाच्या झाडावर अशा प्रकारचे शेंडे खाल्लेले आपल्याला दिसले तर त्या भागामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव आहे हे आपल्याला ओळखता यावं त्यासाठी केलेला हा एक प्रयत्न. हुमणीचे भोंगे बाहेर कधी पडतात? पूर्वी याला जून बीटल असं म्हणायचं, म्हणजे पावसाळ्याचा सुरुवातीचा पाऊस पडला की हे भोंगे बाहेर पडतात. किती पाऊस पडल्यानंतर भोंगे बाहेर पडतात याचा सुद्धा अभ्यास झाला आहे. 70 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतरच हुमणीचे भोंगे बाहेर पडतात. हुमणीचे भोंगे लिंबाच्या झाडावर कसे जातात या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडीशी पाठीमागच्या बाजूला लाईट आहे, दिसले नसले तरी दिसतायत असं समजून घ्यायला काही हरकत नाही. किती मोठ्या प्रमाणामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होतो, जमिनीतून भुंगे कसे बाहेर पडतात ते या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका लिंबाच्या झाडावर किती मोठ्या प्रमाणात भुंगे आहेत आणि याच्याचमुळे आपल्याला भुंगे गोळा करून मारणे ही हुमणीच्या नियंत्रणातली पहिली पायरी आहे हे लक्षात घेण्याने आपल्या कारखान्यानं अतिशय चांगलं पाऊल त्या दृष्टीने उचललेलं आहे. एका झाडावरच्या हुमणीला गोळा करून आपण मारलं तर निश्चितपणानं कीटकनाशकावर होणारा अनाठाई खर्च हा निश्चितपणानं आपल्या शेतामध्ये कमी होईल. ही बरीचशी झाडं मी दाखवलेली, त्या प्रत्येक झाडावर हुमणीचे कीड आपल्याला दिसतात, पण या झाडाचा आणि हुमणीचा काहीही संबंध नाही. लिंबाच्या झाडामुळे हुमणीचे भोंगे येतात, पण काही लोकांनी लिंबाची झाडं काढली आणि जी बाकीची झाडं आहेत त्या झाडावर हे भोंगे गेलेले आहेत आधार घेण्यासाठी. नराला मादी आणि मादीला नर मिळाल्यानंतर त्याचं मिलन होतं आणि मग अंडी घालण्यासाठी त्याचा उपयोग होतो. पाला फक्त ते लिंबाच्या झाडाचाच खातात.
पिंपळाच्या झाडावर बघा किती मोठ्या प्रमाणात, कारण आजूबाजूला झाडच नव्हतं कुठलं, त्या भुंग्यांना आधार पाहिजे होता की आपला पार्टनर शोधायसाठी, आणि त्यासाठी ते पिंपळाच्या झाडावर आले. नाहीतर या पिंपळाच्या झाडाचा आणि हुमणीचा काहीही संबंध नाही, आधार म्हणून फक्त त्यांनी हे घेतलेलं आहे. सर्वसाधारणपणे डोंगराचा जो भाग आहे, राधानगरी, आग्रा, चंदगड या भागामध्ये, राधानगरीत तरी एकही लिंबाचं आणि बाबळीचं झाड नाही आहे. तर त्या भागामध्ये कटल, ढमण, केंजळ आणि शिसम झाड आहेत. या झाडावर हुमणीचे भुंगे जातात, जसं लिंबाच्या झाडावर आपल्याकडे जातात. ह्याचा अर्थ फक्त लिंबाची झाडं असल्यानंतरच हुमणीचा प्रादुर्भाव होतो हे डोक्यातनं काढून टाका. प्राप्त परिस्थितीमध्ये शेताच्या बांधावर जी झाड आहेत त्याच्यावरती आधारासाठी निश्चितपणानं जातात. पाला कसा खातात बघा, असा खाल्लेला वाकडा तिकडा दिसला की त्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव आहे हे आपल्याला ओळखता यावं. एका शेतकरी मेळाव्यामध्ये माहिती सांगत असताना बंदोबस्ताची उपाययोजना सांगितल्यानंतर एक शेतकरी आला आणि मला म्हणाला, सर एवढं कशाला सांगायला लागलाय, साधी सोपी बंदोबस्त पद्धत सांगतो. हुमणीचा बंदोबस्त केला, हुमणीचा बंदोबस्त केला म्हटल्यानंतर माझ्या पोटात गोळा आला. गेली 10 वर्ष हुमणीच्या नियंत्रणासाठी बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या सगळ्या कीटकनाशकांचे प्रयोग मी घेतलेले आहेत, एकही प्रयोग सक्सेसफुल झाला नाही. संशोधनाच्या मार्फत जे संशोधन वर्तमानपत्रकातून बाहेर येतं, रिसर्च पेपरमधून बाहेर येतं, त्याचा वापर करून हुमणीचा बंदोबस्त करता येतो का, असेही प्रयोग मी माझ्या विभागामार्फत केले, पण म्हणावं तसं काही यश आम्हाला आलं नाही. आणि हा पट्ट्या मला म्हणला हुमणीचा बंदोबस्त झाला. त्यानं काय केले बघा, या रानामध्ये संपूर्ण मातीच काढली 1.5 ते 2 फूट. त्याला म्हटलं मी हे तुला सांगितलं कोणी? तो म्हटला तुम्हाला काय करायचं आहे, हुमणीचा बंदोबस्त झाला का नाही? बघा उत्तर कसं असते. शेतातली माती काढणं हा हुमणीचा बंदोबस्तातला प्रकार आहे का, हा एक महत्वाचा भाग आहे. 1.5 फूट माती काढली पट्ट्यानं, मग त्याच्या लक्षात आलं की आपण काहीतरी चूक केलेली आहे. मग तुम्हाला म्हटलं भात किती चांगला आले बघा, या ठिकाणी बघा भात किती चांगला आले. 2 फूट माती काढल्यानंतर खालची माती नाही, नाही भात केल्यानंतर ते चांगलं येणारच. नवीन नवरी घरात आले की वर्षभर आनंदाचं वातावरण असतं, सगळी कामं बिमे व्यवस्थित होतात. एकदा 7 12 8 कळला की मग सगळं बदलतंय. तसंच आहे, याच हुमणीने जर परत रांगी लागली तर या ठिकाणी पीक येणार नाही, परत माती काढली तर पाणी लागेल. कुणाचं काहीतरी अपघाताने शेतकरी बंधू असं करतात. माझी कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी मी आपले प्रश्न सोडवण्यासाठी आलोय. आपल्या मनामध्ये हुमणीच्या नियंत्रणाविषयी काय शंका असतील त्या सोडवण्यासाठी आज मी आपल्याकडे आलेलो आहे. असा काही प्रकार आपण निश्चितपणाने करून घ्या. करत असताना त्याला शास्त्रीय भूमिका पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे. हे मुद्दाम टाकलेलं असेल, ह्याची गंमत सांगतो आपल्याला. शेतकरी मेळाव्यामध्ये मला बोलायला कधी देतात, ऊसाचं नियंत्रण, पाण्याचं, खताचं नियंत्रण, मग मला हुमणी सांगा उभं करतात, याला 2 तास लागतात. 2 तासानंतर शेतकरी कुठं ऐकण्याच्या मनस्थितीत असतो का हो सांगा मला. अशा वेळेला मी त्याला हुमणी कशी समजावून सांगायची. तेव्हा हा अभ्यास करत असताना माझ्या मुलीने मला सांगितलं, डॅडी मधनं मधनं असे टाकत चला.
शेतकरी बंधू कंटाळलेले असतात, ह्याच्याकडे बघून डोळे मोठे करतील त्या कालावधीमध्ये हुमणीचं तंत्रज्ञान त्यांच्या डोक्यात घाला, यासाठी हे दाखवलेलं आहे. हाय टेक्नॉलॉजीचा वापर हुमणीचं तंत्रज्ञान आपल्यामध्ये पोहोचवण्यासाठी याचा वापर केला आहे. एवढ्याच दृष्टिकोनातून ह्याच्याकडे बघावं एवढीच एक विनंती. बऱ्याच शेतकरी बंधूंना अंडी कुठं घातली, हुमणी फक्त माहीत आहे, हुमणीची अवस्था माहीत नाही. हुमणीचे भोंगे बाहेर पडल्यानंतर त्याचं मिलन कसं चालतंय हे मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी नर आणि मादीचं मिलन कसं चालतंय शास्त्रीय दृष्टिकोनातून याच्याकडे बघावं एवढीच एक विनंती. हे दाखवण्याचा उद्देश आहे, असं दिसलं असताना दोघांनाही तुम्ही हाताने पकडा आणि कीटकनाशकाच्या द्रावणात टाका, मिलन पूर्ण होणार नाही, अंडी घातली जाणार नाही, पर्यायाने आपल्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव निश्चितपणानं कमी होईल. बऱ्याच वेळा मनामध्ये प्रश्न आला, हुमणीचं मिलन झाल्यानंतर नर उलटा का होतो? बघा, एक थोडी गंमत म्हणून सांगतो, नर उलटा का होतो सारखं डोक्यामध्ये तोच विचार. एका शेतकऱ्याकडे गेलो आणि त्याला सांगितलं, अरे असं का होतं, सारखं डोक्यामध्ये माझा तो विचार आहे. त्या शेतकऱ्यानं 2 मिनिटात माझ्या मनातला प्रश्न सॉल्व्ह केला. तो म्हटला, सर कुणाची तंगडी कुणी वर करावी ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही कशाला डोक्यात घालून घेतले, काढून टाका, त्यापासून डोक्यातनं घातलं. पण दाखवण्याचा उद्देश आहे, असं दिसलं तर आपल्याला गोळा करून कीटकनाशकाच्या द्रावणात टाकलं तर मिलन होणार नाही, अंडी घातली जाणार नाही, पर्यायानं हुमणीचा मात्र निश्चितपणानं बंदोबस्त होईल. मिलन झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मिलन झाल्यानंतर नर लगेच म्हणतो मादी अंडी घालते. ती मादी अंडी कशी असतात ही एकत्रित करून दाखवली. शेतामध्ये अशी अंडी घातली जात नाही. एक मादी सरासरी 55 पासून 60 पर्यंत अंडी घातली जातात. शेतात कशी अंडी घातली जातात बघा, इथं 4, तिथं 4, तिथं 4, तिथं 4. त्यामुळं ऊस हुमणीग्रस्त ऊस जर आपण पाहिला तर ठिगळं पडल्यासारखं दिसतं बघा. त्याचं कारण ह्याच्यामुळे, कारण अंडी एका ठिकाणी घातली जात नाही, तिथं 4, तिथं 4, तिथं 4, म्हणून ठिगळं पडल्यासारखं आपल्याला ऊस होतो. सर्वसाधारणपणे 15 ते 20 दिवसानंतर या अंड्यातनं अळी बाहेर येते, त्याला आपण हुमणी असे म्हणतो. अंड्यातनं हुमणी बाहेर येते हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही, त्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पहिला अंडा आहे, 15 दिवसाचा आहे, 18 दिवसानंतर त्यात फुटायला लागले, त्यांना अळी कशी बाहेर येते ते या ठिकाणी दाखवलं. बऱ्याचशाच वेळेला शेतकऱ्यांचा प्रश्न काय, वरच्या रानात हुमणी नाही आणि माझ्या रानात हुमणी आहे. हुमणीनं अंडी घातल्याशिवाय रानात हुमणी होत नाही. आलं लक्षामध्ये? हा एक विचार आपण जाताना घेऊन जायचा आहे. अंड्यातूनच हुमणीची अळी बाहेर येते, अंडी नाही घातली तर तुमच्या रानामध्ये हुमणी येणार नाही. म्हणूनच आपण भुंगी पकडण्याची आपल्या कारखान्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी झाला.
ही पहिली हुमणी आहे. अंड्यातून बाहेर आल्यानंतर तिला काही खाता येत नाही. ती सुरुवातीला जमिनीमध्ये असलेल्या सेंद्रिय पदार्थावर जगते. किती 10 ते 15 दिवस. एकदा दात घट्ट झाली की मुळं खायला चालू करते. पण लहान असताना मुळं खात असताना अगदी झाड भरल एवढी काही ती मुळं खात नाही, कारण खाण्याची कपॅसिटी तेवढी नसते. ह्या अळीची अवस्था 40 ते 45 दिवसाची असते. ती कात टाकते आणि दुसऱ्या अळीमध्ये प्रवेश करते. ती ही अळी ही खऱ्या अर्थानं नुकसान करते. भुईमूग, सोयाबीन, भात याचं फार मोठ्या प्रमाणात ते नुकसान करते. या अळीचा कालावधी जवळजवळ 2.5 ते 3 महिन्याचा आहे. त्यानंतर ही अळी पुन्हा कात टाकते आणि दुसऱ्या अळीमध्ये प्रवेश करते. ती ही अळी ही खऱ्या अर्थानं नुकसान करते. भात, सोयाबीन आणि भुईमूग काढल्यानंतर ज्या ठिकाणी पूर्व हंगामी ऊसाची लागवड केली जाते त्याच्या मात्र ती बेण्यामध्ये शिरते. मी पुढे आपल्याला दाखवणार आहे. आणि आपल्याला माहित आहे काढणीनंतर ऊस लावला तर 60 ते 75% उगवणूक क्षमता असते. अशा वेळेला जर ऊस उगवलाच नाही तर ठिगळं पडतात, एकरी ऊसाची संख्या ठेवता येत नाही. थोडक्यात उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट झालेली आपल्याला दिसून येते. पूर्ण वाढलेली अळी आहे, अंगावर सुरकुत्या पडलेल्या आहेत. ही अळी कोशावस्थेमध्ये जाणार आहे, रंग पांढरा आहे, अंगाला ऑइली स्ट्रक्चर आहे, तेलकट आवरण आहे, त्याच्यामुळे माती अंगाला लागलेली नाही आहे. त्यानंतर ही अळी कोशावस्थेमध्ये जाते. कोशावस्थेमध्ये जात असताना तोंडातील लाळ आणि विष्ठेद्वारे माती एकत्रित करते, बॉल तयार करते. वर बघा कुणी प्युपा झालेला आहे, खाली हा प्युपा आतमध्ये अळी गेलेली आहे आणि प्युपा हा अशा प्रकारचा असतो. अशा कोशाच्या संरक्षणासाठी ते मातीचं आवरण आहे. बऱ्याचशा वेळेला आंतरमशागत करत असताना अशा प्रकारचे चेंडू शेतकऱ्याला दिसतात, आपल्याला आश्चर्य वाटेल, उचलून आपटलं तरी ते फुटत नाही. इतका चिकट पदार्थ अळीच्या लाळेमध्ये असतो कोशाच्या संरक्षणासाठी. यातून 15 ते 28 दिवसानंतर भुंगा बाहेर येतो. या ठिकाणी कोशात भुंगा बाहेर येतो, शेतकऱ्याला माहित नाही, त्यासाठी मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मोठी अळी, कोश झालेला आहे, पहिला कोश, दुसरा कोश, पूर्ण वाढलेला कोश. जमिनीमध्ये भुंगा असताना, नांगर करत असताना, पाणी पाजताना आपल्याला जर भुंगा दिसला तो सर्वसाधारणपणे पिवळ्या रंगाचा असतो, पण जमिनीतून ज्यावेळी बाहेर येतो त्यावेळी त्याचा रंग बदललेला असतो, तो तांबड्या रंगाचा होतो. हे पुन्हा एकदा जीवनचक्र मी आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अंडी, पहिली अळी, दुसरी अळी, तिसरी अळी, कोश आणि पूर्ण वाढलेला भुंगा या सगळ्या अवस्थेमध्ये जायला एक पिढी पूर्ण करायला जवळजवळ 8 ते 10 महिने लागतात. हुमणीची ही एक पिढी व्हायला एक वर्षभर लागतं. एका वर्षामध्ये एकच पिढी पूर्ण होते. माहेनिहाय नुकसान कसं होतं ऊसाचं या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये एखादा तरी मोठा वळवाचा पाऊस पडतो. त्यानंतर भुंगे बाहेर पडतात. भुंगे बाहेर पडल्यानंतर मिलन होतं, अंडी घातली जातात आणि जून महिन्यापासून मात्र नुकसान व्हायला आपल्याला सुरुवात होतं. ते जवळजवळ डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला नुकसान झालेलं दिसून येतं.
पण गेल्या 5-6 वर्षामध्ये फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा आम्हाला हुमणी रानात दिसली. याचा अर्थ असा, खायला जर उपलब्ध असेल तर हुमणी आपलं जीवनचक्र वाढवते, हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. पुन्हा एकदा जीवनचक्र, जोपर्यंत जीवनचक्र कळत नाही तोपर्यंत कीटकनाशक केव्हा, कुठं आणि कुठल्या पद्धतीनं वापरायचं याचा समज आपल्याला होत नाही. म्हणून सारखा सारखा जीवनचक्र या ठिकाणी मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न केला आहे. पण ही त्याच्या पुढची ही जी गंमत सांगतो आपल्याला, माझ्या मुलीनं मला सांगितलं, ज्या ज्यावेळी तुम्ही शेतकरी मेळाव्याला जाल त्यावेळी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना कळेल, डॉक्टर मोहित्यांना हुमणीतलं तर कळतंच आणि यातलं सुद्धा. सगळ्यात महत्त्वाचा भाग सांगतो हुमणीच्या बाबतीतला, कीटकनाशक वापरून सुद्धा हुमणीचा बंदोबस्त होत नाही. त्याला एक महत्त्वाचं कारण, हुमणी मातीत नसून मुळांच्या सानिध्यात असते. पुन्हा एकदा सांगतो, लक्षात ठेवा, हुमणी मातीत नसून मुळांच्या सानिध्यात असते. कीटकनाशक मातीत टाकतो, मातीत टाकलेल्या कीटकनाशकाचा आणि हुमणीचा अजिबात संबंध येत नाही, म्हणून बंदोबस्त होत नाही. या ठिकाणी बघा, वरच्या बोटाजवळ हुमणी आहे, खालच्या बोटाजवळ हुमणी आहे. आपण कीटकनाशक मातीत टाकतो तेव्हा कीटकनाशक वापरायची पद्धत आपल्याला बदलावी लागणार आहे, हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी बघा हुमणी किती आहे, या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. बरं काय खात नाही, सगळ्या ठिकाणी माळावरचं पीक आहे, भुईमुग, परडेसारखी जमीन आहे, किती मोठ्या प्रमाणात हुमणीचा प्रादुर्भाव झाला आहे. भाताला सुद्धा हुमणी लागली. आम्ही रावेच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत त्याचा बंदोबस्त करायचा प्रयत्न केला. कशी गंमत असते बघा, एखादी गोष्ट माहीत नसताना आपल्याकडनं चुका कशा होतात. या ठिकाणी गेलो, मावश्या शेतात काम करतो म्हणून उतरून मावशींना विचारलं काय चालू आहे, तर ते म्हणाले आळ्या गोळा करून मारायला लागले. मी त्यांना विचारलं किती दिवस झाले, गेला आठवडाभर झाला आळ्या गोळा करून मारायला लागलोय. आता या ठिकाणी या 5 मावशांचा पगार जर आठवड्याचा काढला तर तेवढं भात विकत येईल. एखादी गोष्ट माहीत नसताना आपण चुकीच्या पद्धतीनं कसं करतो हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. हुमणीच्या आळ्या मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला सांगितलं की सोयाबीन, भात, भुईमुगाला जर हुमणी लागलेली असेल त्या ठिकाणी जर आपण पूर्वहंगामी ऊसाची लागवड करणार असाल तर बेण्यामध्ये कसं हुमणी जाते, या ठिकाणी उगवणूक होत नाही, उगवण्याने तुटाळं पडतं आणि तुम्हाला माहित असेल एकदा तुटाळं पडलं की नवीन कांडे लावून मात्र ऊसाची उगवणूक साधत नाही, हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. आता काय खात नाही, सगळं खातं या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हळद आली, हुमणीला पीक कळत नाही, हुमणीला मुळं कळतात. आलं लक्षामध्ये? त्यामुळे पिकाचा काही संबंध नाही, मुळं असेल त्या ठिकाणी आपल्याला हुमणी दिसू शकते. एकाच ठिकाणी 3 आळ्या, जर तुम्ही हुमणीच्या आळ्या एकत्र केल्या तर त्या एकमेकाला मारून खातात, याला इंग्रजीमध्ये कॅनॅबलिझम असं म्हणतात. पण ज्या ठिकाणी खाद्य उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या एकमेकाला खात नाही.
हळद आल्याला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात हुमणी लागते. आल्याचं नुकसान कसं करते या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खाण्याचा प्रकार तोच, पीक फक्त वेगळं आहे. आलं लक्षामध्ये? खाण्याचा प्रकार तोच, पीक फक्त वेगळं आहे. हळदीला हुमणी लागलेली आहे. विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात हुमणीचा प्रादुर्भाव झाला. याला एकमेव कारण, महाराष्ट्रामध्ये हुमणीचं प्रमाण वाढलं, याला एकमेव कारण की जून जुलैमध्ये कुठेही मोठ्या प्रमाणात पाऊस पडला नाही. पडला तो फक्त पायाला चिखल लागला असा सुद्धा पडलेला नाही. जर मोठा तुडुंब सऱ्या भरतील असा जर पाऊस पडला असता.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.